नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आज वाटणाचं वरण बनवते. त्यासाठी मी इथे डाळ स्वच्छ धुवून घेतले आणि हिला थोडीशी उकळी काढणार आहे, म्हणजे त्याच्यावर जो फेस येईल तर तो फेस मी काढून घेणार आहे. फेस मी का काढते ते पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतेच.
तर हे बघा, डाळ आपली उकळली गेले. आता हा जो फेस आहे ना, हा मी काढून घेते. मला ॲक्च्युली युरिक ॲसिडचा त्रास आहे, त्याच्यामुळे हा फेस थोडा काढून घेते. जेवढा काढता येईल तेवढा काढायचा. आता यात घालते टोमॅटो आणि याला मी तीन शिट्ट्या काढून घेते कुकरमध्ये. तीन शिट्ट्या काढून घेते. तर वरणासाठी वाटप काढून घेते. मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये जिरं वाटलं होतं, त्याच्यामुळे हे मिक्सरचं भांडं असं आहे. ठीक आहे, मी इथे घेणार आहे हा कांदा. कांदा घेतला आहे, दोन मिरच्या, चार लसणीच्या पाकळ्या, खोबरं बारीक करून घेतलं आहे मी थोडं, एक चमचा जिरं आणि घेणार आहे थोडीशी हळद. यात थोडं पाणी घालते, मिक्सरला वाटून घेते. पाहू शकता वाटण तयार झालं आहे. जाडसर नाही ठेवायचं, एकदम बारीक करून घ्यायचं आहे. तर ही डाळ शिजले, ही बघा, हिला थोडीशी मी अशी मिक्स करून घेते अशी, आणि या टोपामध्ये काढते मी.
हे वरण करण्यासाठी तेलाचा अजिबात वापर होत नाही.
मी घाटून घेते थोडी, चांगली शिजले ही बघा, त्याच्यामुळे चमच्यानेच घाटते. थोडंसं पाणी घालते. यात मी जे वरणासाठी वाटण करून घेतलं होतं, कांदा खोबरं वगैरे, ते ते आता याच्यामध्ये मिक्स करते. थोडं थोडं मिक्स करते. आता मग जास्त झालं तर नुसतं वाटण वाटण लागते, त्याच्यामुळे थोडं थोडं मिक्स करते. आता हे मिक्स झालं आहे. यात घालते मी मीठ, चवीनुसार मीठ.
तर एवढं वाटण ठीक आहे, हे एवढं राहिले. मी याच्यामध्ये मिरच्या भरेन, तुम्हाला दाखवीन मिरच्या पण कशा भरतात ते. तर हे एवढं वाटण राहिले, एवढं वाटण बस झालं. आता मी गॅस चालू करते आणि एक उकळी काढून घ्यायची. जास्त उकळायचं नाही आहे, एकच उकळी काढायची, कारण उकळी आली की पुन्हा ते घट्ट होईल, म्हणून थोडं पाणी घालून घेतलं आहे. आता याला उकळवून घेते, एक उकळी काढून घेते. गॅस चालू केला आहे मी. तर हे बघा उकळी आले. आता मी गॅस बंद करते.
थोडंसं थंड झालं तर वरण घट्ट होईल. याला आम्ही वाटणाचं वरण असं म्हणतो. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.